बाप्पाच्या प्रसादासाठी झटपट बनवूया मावा मोदक. तर चला रेसिपीला सुरुवात करू. एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हा मोदक बनवला. तर सर्वात पहिले ना आपण गॅसवर एक पॅन मांडला, याच्यामध्ये एकच चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की मी ते एक वाटी बघा पनीर ना किसून घेतलं आहे. एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा मोदक तयार होतो. एक वाटी पनीर आहे आपलं, वजनाने बघितलं तर 150 ग्रॅम आहे. तर हे पनीर आपल्याला 2-3 मिनटं ना छान तुपामध्ये परतून घ्यायचं बघा. गॅस फ्लेम स्लो ठेवला आहे, फास्ट नाही करायचा. 2-3 मिनटं परतून झालं बघा पनीर. तर त्यानंतर आपण इथे पनीर पनीर नाही लागलं पाहिजे, मिल्क असं मावाची टेस्ट यायची नाही याच्यामध्ये. तर 4 चम्मच आपण इथे मिल्क पावडर टाकली तर तुम्हाला एकदम मावाचे मोदक खाल्ल्यासारखे लागेल. तर हे मिल्क पावडर पण आपल्याला 2-4 मिनटं छान परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना आता साखर तुम्ही ना बारीक करून टाकू शकता. मी अख्खी साखर टाकलेली आहे आणि 2.5 चमचा टाकली तर मला जास्त गोड नाही बनवायचे, आणि तरी 2.5 चमच्यामध्ये जास्त आपलं पनीर नाही तर व्यवस्थित गोड होतील. आता तुम्ही हवं तर हे व्हाईट कलरमध्ये पण बनवू शकता, पण मला थोडीशी येलो कलरमध्ये म्हणजे केशर कलरमध्ये बनवायचे, तर थोडासा फूड कलर टाकला आहे मी. हा तुम्ही हवं त्याच्या जागेवर थोडंसं केशर दुधामध्ये मिक्स करून टाकलं तरी चालेल. तर कलर टाकल्यामुळे आपण एकदम याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण याच्यामध्ये नारळाचं पावडर टाकलेली, म्हणजे किस नारळाचा, त्यांना डेसिकेट कोकोनट पण बोलतात त्याला. तर हे पण आपण 4 चमच घेतलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे तुमचं ना मोदक एकदम छान असा माव्याचा लागेल आणि खोबऱ्याचं पण याच्यामध्ये टेस्ट येईल. आता याची बाइंडिंग बघा, थोडंसं हे दाणेदार आहे ना, तर हे मोदक बनणार नाही आपला. तर हे आपण मिक्सरला, हे बघा एकदम दाणेदार आहे, मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडं थंड झालं की मिक्सरला फिरून घ्यायचं. मग मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं फिरून घ्या, म्हणजे एकदम छान अशी बाइंडिंग येईल. तर हे बघा इथं आपण मिश्रण बघा हे मिक्सरमधून एकदा फिरून घेतले आणि बघा आता छान अशी बाइंडिंग आली. तर इकडे मोदकचा साचा घेतला आहे आपण. हे मोदकच्या साच्याला थोडंसं तूप लावूया. तुमच्याकडे जर गुलाबाची पाकळी असेल ना तशी एक एक लावा, छान दिसेल. आता माझ्याकडे नव्हती तर मी अशा पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवले. आता याच्यामध्ये दाबून भरायचं आहे, म्हणजे ना मोदक एकदम छान येतो. तर जेवढं बसेल तेवढं असं आपल्याला दाबून दाबून भरायचे मिश्रण याच्यामध्ये. त्यानंतर बघा मोदक तयार झाला आणि बाइंडिंग आल्यामुळे मोदक आपला एकदम परफेक्ट झाला आहे. बघा पनीर टाकलं याच्यामध्ये तरी पण एकदम छान अशी बाइंडिंग आली. झटपट अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा मोदक तयार आहे आपला. तर चला अशा पद्धतीने मी झटपट तुम्हाला बनवून दाखवते. एक्स्ट्राचं जे आले ते असं तुम्ही काढून टाकू शकता. तर मोदक आपले तयार झाले बघा आणि भरपूर असे आपले थोडेसे एका वाटीमध्ये पनीरमध्ये भरपूर असे मोदक तयार झालेत. ते एकदम झटपट असे तुम्ही बाप्पाला नैवेद्यासाठी बनवू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.